छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या महाराष्ट्रातील मातीतल्या प्रत्येक माणसाला कसं जगावं हे शिकवलं, तर कसं जगावं हे शिकवल्यानंतर महाराष्ट्रातील या मातीतल्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज या सगळ्यांना विनम्र अभिवादन करून, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज छत्रपती शिवाजी जयंती साजरी करण्यासाठी आपल्या सर्वांचं इथं मनापासून स्वागत करते. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असं महाराजांना म्हणतात. तव शौर्यातील एक शौर्य दे, तव शौर्यातील एक शौर्य दे, तव धैर्यातील एक धैर्य दे, तव तेजातील एक किरण दे, असा आमचा छत्रपती शिवाजी महाराज राजा. मंडळी, MPSC परीक्षेत एका विद्यार्थिनीला विचारण्यात आलं. MPSC परीक्षेत, तोंडी परीक्षेत एका विद्यार्थिनीला विचारण्यात आलं, जरा आवाज कमी करणार का, जरा आवाज कमी करणार का प्लीज, तर आपण कार्यक्रम चांगला सादर करू. MPSC परीक्षेतील एका विद्यार्थिनीला विचारण्यात आलं की महाराष्ट्रातील शिवाजी महाराज यांची उंची किती? तिने सांगितलं की वेगवेगळ्या पुस्तकात वेगळे वेगळे संदर्भ दिले गेलेले आहेत. काही इतिहासकारांनी सांगितलंय 5 फूट 4 इंच, काही इतिहासकारांनी सांगितलं आहे 5 फूट 8 इंच. पण तिला पुन्हा प्रतिप्रश्न केला गेला की निश्चित उंची किती तेवढं सांगा. तिने उत्तरादाखल सांगितलं, ज्या माझ्या राजाने 4604 फूट उंचीचा तोरणा जिंकला, ज्या माझ्या राजाने 350 वर्ष गुलामगिरीत असलेला माझ्या महाराष्ट्राला स्वराज्याचं तोरण बांधलं, त्या राजाची उंची मी काय सांगणार आणि मॅडम तुम्ही कोणत्या व्याख्येमध्ये लिहिणार, असा माझा छत्रपती शिवाजी राजा. आले किती गेले किती, आले किती गेले किती, झाला वाऱ्याचा भरारा, कुणीही टिकलं नाही असा माझा संभाजी आणि शिवछत्रपती राजा. मंडळी, शिवछत्रपतीविषयी मी काय बोलणार? हल्ली असं म्हणतात की मस्तक टेकवावं अशा जागा कमी झाल्या आहेत. असं म्हणतात की मस्तक टेकवावं अशा जागा कमी झाल्या आहेत, पण ज्या राजाचं नाव घेतल्यावर प्रत्येक जण नतमस्तक होतं असा माझा शिवाजी राजा. 33 कोटी देवांची अनेक मंदिरे, अब्जावधी मंदिरे भारतात काय जगात असतील, पण महाराजा छत्रपती शिवाजी राजा प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मनात देव म्हणून आहे, असा माझा छत्रपती शिवाजी राजा. आता पुढचा कार्यक्रम मी पुरोहित सरांना, रिस्पेक्टेड पुरोहित सरांना विनंती करते की त्यांनी अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा आणि श्रेया हिला विनंती करते तिने गाणं द्यावे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
छान. मी डॉक्टर पुरोहित आणि डॉक्टर आरती यांना विनंती करते, त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि आजच्या शुभ कार्याची सुरुवात करावी. आमची बांधिलकी आहे मराठी मातीशी, आमची बांधिलकी आहे आमच्या मायबोलीशी. आणि शिवाजी महाराज जयंती उत्सव म्हटला की सगळ्यांचं छाती गर्वाने फुलून येते. आणखीन एक गाणं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, गजाश्वपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र शस्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी!
धन्यवाद. महाराष्ट्राच्या मातीत इतिहासालाही धडकी भरेल असं धाडस, असं साहस जन्माला आले आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. राजे तुम्ही होता म्हणून आम्हाला दिसले मंदिराचे कळस. राजे तुम्ही होता म्हणून आम्हाला दिसले मंदिराचे कळस. राजे तुम्ही होता म्हणून शिल्लक आहे दारातील तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरले आहे सुहासिनीचे कपाळ. राजे तुम्ही होता म्हणून भरले आहे सुहासिनीचे कपाळ. आणि राजे तुम्ही होता म्हणून दिसली आम्हाला स्वराज्याची सकाळ, आम्हाला स्वराज्याची सकाळ. आता स्वराली एक छानसं गाणं सादर करते आहे. राजे, अच्छा, पोवाडा, पोवाडा सादर करते.
नमस्कार. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रचलेलं गीत आहे, लता दीदींनी गायलेलं आहे, प्रभू शिवाजी राजा. हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा,
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हेतू ते, करी अंतःकरणच तुझा, तव चरणी भक्तीच्या चर्ची, गूढाशा पूर्वी ज्ञान कथू शकतो जा,
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
जी शुद्धिरताची रामदास शिर डुलवी,
जी बुद्धी पातशायास शत्रूच्या तुलवी,
जी युक्ती कोटनीती तखनासी बुडवी,
जी शक्ती बलोन्मत्तास पदतली तुडवी,
ती शुद्धी हेतुची करवी, ती बुद्धी भावड्याची, ती शक्ती शोणिता माझी, दे मंत्र पुन्हा तो दिले समर्थे तुझ जा.
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
शिवाजी महाराज जयंती. आजच्या दिवशी शिवनेरीवर उषःकाल झाला. आजच्या दिवशी शिवनेरीवर उषःकाल झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र महाराष्ट्राच्या या पवित्र मातीला झाला, पुत्र भारत मातेला झाला, पुत्र शौर्याला झाला आणि पुत्र धैर्याला सुद्धा झाला. या पुढचं गीत दैवत छत्रपतींचे घेऊन घेते स्वराली आणि गुरु. ना कोणत्या मातीचा, ना कोणत्या धर्माचा, ना कोणत्या जातीचा, ना कोणत्या जातीचा, ना कोणत्या धर्माचा, शिवाजी महाराज हा फक्त आमच्या महाराष्ट्राच्या पवित्र मातीचा. शिवाजी महाराज हा फक्त आमच्या पवित्र महाराष्ट्राच्या मातीचा.
आता मोहितेला देऊन टाक. थांब थांब, 2 मिनिट, मी मोहित.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. सर्वांनी कोरस द्यायचा आहे प्लीज.
सगळ्यांनी साथ द्या. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
आजच्या दिवशी सांगायला नको आहे, ते आलं पाहिजे.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केलं एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केलं एक हो जाती, घेऊन भगवतो हाती, घेऊन भगवतो हाती सुराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला भीती.
काय कुणाची
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला. दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा फाडला, उभा खान टरटरा फाडला, सर्वीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती. जय जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय जय भवानी,
जय जय शिवाजी. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संत धनाजी, नाव घेता संत धनाजी, गोड दुश्मनाच माग पळती. शरदाची लेखनी शोभती, शरदाची लेखनी शोभती, शिवबाची आरती, विशाल शिवबाची आरती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती. जय जय भवानी,
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय
शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. शिवछत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून सांगते की जास्तीत जास्त विद्यापीठांमध्ये आपल्या महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र हे अभ्यासलं जातं आणि जगामध्ये सगळ्यात जास्त पुतळे असतील तर महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांचे. आणखीन एक छोटीशी गोष्ट तुमच्या कानावर घालायची म्हणजे ती अशी, फार फार वर्षापूर्वी व्हिएतनाम हा अतिशय छोटासा छोटासा देश जो अमेरिकेच्या विरुद्ध जिंकला. जेव्हा विचारण्यात आलं की नक्की तुम्ही असं काय जादू केली की तुम्ही अमेरिकेच्या विरुद्ध जिंकला, तेव्हा त्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षाची गुलामगिरी खोडून काढण्यासाठी जी काही रचना वापरली होती ती आम्ही वापरली आणि आम्ही जिंकलो. बघा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती सगळ्या जगात आहे. कार्यक्रमात सगळ्यात थोडासाच भाग राहिलाय, फक्त शुभेच्छा द्या sir. Only best wishes madam. तुम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. डॉक्टर आरती गावकर यांना मी सांगते, जस्ट दोन शब्द, बेस्ट विशेष.
शिवजयंती निमित्त best wishes, all the best for everybody.
इथे जमलेले धुमाळ साहेब, सॅनिटरी इन्स्पेक्टर. सगळ्यात प्रथम म्हणजे पुरोहित सरांनी आम्हाला परवानगी दिली, त्यामुळे त्यांचे आभार. त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर, आमचे पूजा कमिटीचे प्रत्येक सदस्य, घाडगे साहेब, राजम साहेब, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि इथं उपस्थित आपण सगळे महाराजांवर प्रेम करणारे माझे बंधू आणि भगिनी, आपण वेळात वेळ काढून इथं आलात आणि आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आजचा कार्यक्रम इथं सांगता होते. हे मी जाहीर करते. सगळ्यांनी तोंड गोड करून जायचं आहे. संजीवनी, इकडून सुरुवात कर सरांपासून.